Welcome back to my YouTube channel Bhushan blog. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपल्या जुचंदरमधल्या चंदिकाची पालखी आहे. तर सो आता आपण निघालेलो आहे तिथे पालखीला जाण्यासाठी. तर आता आपण आहेत मुरबाड आणि कल्याणच्या मध्ये आहोत. तर गोवेलीचा जो आता हा समृद्धी हायवे आलेला आहे, तर सो आपण तिथे थांबलेलो आहेत एक शॉट घेण्यासाठी. आता मस्त बघू शकता वरती सन पण आलेला आहे. तर सो आपण आता शॉट घेण्यासाठी थांबतोय. तर एक शॉट घेतोय, 2-3 शॉट घेतोय आणि आपण निघूया. आणि खूप डिस्टन्स आहे, कारण का 2 तास लागतात कल्याणपासून जुचंदरला जायला. तर आपण निघूया, थोडेफार शॉट घेऊया आणि निघूया. आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. तसेच तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण एक दोन शॉट घेऊन ते तुम्हाला यूट्यूब चॅनललाच बघायला भेटेल. तर चला 1-2 शॉट घेतो ना, भेटतं तुम्हाला. तर चला मी ड्रोन आता टेकऑफ करतो आणि भेटतो तुम्हाला. बघू शकता आता मी ड्रोन फ्लाय केलेला आहे आणि आता पटापट शॉट घेतो आणि निघूया. आता तुम्हाला मस्त मी गाडीचे आणि याचे शॉट देणार आहे. तर आता बघा आमचा समृद्धी महामार्ग. तर पटापट शॉट घेतो आणि मग निघूया, नाही तर खूप आपल्याला टाइम लागेल. बघू शकता कसं कसं का. हा बघा कसा अटॅक करायला आलता, अटॅक डायरेक्ट अटॅक करायला आलता ड्रोनवरती. शॉर्ट बघितलेच असतील तर कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये. अयो अटॅक करायला आलता डायरेक्ट. तर आता आपण इथून ड्रोन वगैरे पॅकअप केलेलं आहे आणि थोडेफार मी गाडीचे शॉर्ट वगैरे घेतलेत ते पण तुम्हाला दाखवतो. मग चला आता आपण निघूया पटापट पटापट. तर बघू शकता तो अटॅक करायला आला ड्रोन. आता मी पॅकअप करतो आणि तुम्हाला गाडीचे शॉर्ट घेतले ते पण दाखवतो आणि माझे पण थोडे शॉर्ट घेतलेत ते तुम्हाला इंस्टाग्राम वगैरे बघायला भेटतील. तर चला पटापट आपण पॅकअप करूया आणि निघूया, नाही तर खूप टाईम होईल. तर बघू शकता हे आमचं समृद्धी हायवे आमचा. तर चला पटापट निघूया.
आज मी सोलो आहे, तर एवढा काय म्हणजे तुम्हाला ट्रॅव्हलिंगचं शूट वगैरे भेटणार नाही. तर अशा प्रकारे आता चला आपण निघूया आणि कंटिन्यू राहूया जाण्यासाठी. तर चला मग तुम्हाला मी थोडेफार जेवढे माझ्याकडून कॅप्चर होतील सिंगल शॉटमध्ये तर तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. नाहीतर सीधा डायरेक्ट आपण तिथं जुचंदरला गेल्यावरती स्टार्ट करूया. तिथे जर तुम्हाला चांगले चांगले भेटतील शॉट वगैरे. तर चला मग निघूया आपण पटापट पटापट, नाही तर खूप टाईम होईल. आत्ता वाजले 8 वाजून 22 मिनटं. तर बघू शकतात आपल्याला निघायला पाहिजे आता, तर थोडीफार स्पीड वगैरे पकडून. तर चला आपण जाऊया पटापट. आता आपण कल्याणमध्येच आहेत, चला निघूया पटापट पटापट. प्रकारे आता मी भिवंडीमध्ये पोहोचलेलो आहेत, बघू शकता. आता आपण जाऊया, कंटिन्यू शॉर्ट शॉर्टमध्येच राहतो आता. अशा प्रकारे बघू शकता आता आपण भिवंडी सोडलेली आहे. तर आता आपण कामांच्या आसपास आहोत, कामन खारबावच्या आसपास आहोत. तर अशा प्रकारे मी एकटा असल्यामुळे काही जास्त काही ट्रॅव्हलिंगचा शूट करता आला नाही, कारण का वन हँडनी शूट तर मी जास्त आता काही करत नाही, कारण का जेव्हापासून माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हापासून आता मी हात जोडलेले आहेत वन हँड गाडी चालवायला. तर आपण असेच शॉर्ट शॉर्ट क्लिपमध्ये राहूया. आणि आता आपल्याला इथून 2 तास लागतील जायला, कारण का आपल्याला भिवंडीलाच खूप ट्रॉफिक भेटलेली. आणि मग बघूया मग तिथे जाऊन आपला काय सीन बनतो. आणि आता वाजलेत 9 वाजून 43 मिनटं झालेत. तर बघितलाच असेल तुम्ही आपण कितीला निघलेलो आणि आता टाईम किती झालेला आहे. तरी 1 तास आपल्याला लागला, अर्धा तास आपण ट्रॅफिकमध्ये होतो. तर अशा प्रकारे आता जाऊया आपण आणि मग भेटूया तुम्हाला. ॲक्च्युली हा रोड पण खूप खराब आहे, त्याच्यासाठी मी जास्त स्लो चालू आहे, कारण काय एवढा फास्ट वगैरे किंवा येऊन काय हे करायचं नाही, त्याच्यासाठी मी स्लो चालू आहे. तर बघू शकता आपण आता शूट पण करतोय थोडा थोडा, आणि मग रोड पण खराब आहे, तर वन हँडनी काय गाडी चालू नाही शकत, कारण का रोड पण खराब आहे. त्याच्यामुळं मी आता चांगला रोड आहे म्हणून थोडेफार क्लिप वगैरे काढतोय. आणि मग आपल्याला तिकडे जाऊन तर सकाळपर्यंत थांबायचे, पालखी 2 वाजता निघते. तर आता आपण हळूहळू जाऊया, काही घाई पण नाही आहे एवढी. आणि मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आणि जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि या ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा आणि खूप मजा येणार आहे. जर तुम्ही जुचंदर वगैरे मधून असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण का आपण खूप नायगाव वगैरेचे शूट करत असतो. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला.
आणि बेल आयकॉन पण दाबून ठेवा, या कारणाने तुम्हाला नवीन व्हिडिओ आली तर तुम्हाला लगेच समजेल. आणि हा आपला नवीन चॅनल आहे, तर आपला ओल्डवाला जो चॅनल होता तो हॅक झालेला आहे, तर तो अजूनपर्यंत रिकवर नाही झाला आहे. तर सो बघूया काय सीन बनतो आणि मग चला कंटिन्यू राहूया. अशा प्रकारे रेल्वेचं काम पण चालू आहे, तर रोड खूप खराब आहे, बघू शकता रोड पण खूप खराब आहे. तर आपण चाललोय आता स्लो स्लो, बघू शकता तिकडे काम पण चालू आहे, इकडे पण वरती काम चालू आहे. मग चला आपण राहूया शॉर्ट क्लिपमध्ये. ते जुचंदरला पोचलेलो आहे, बघू शकता हा जुचंदरचं स्टेशन आहे आणि मी आता आहे ना पोचलेलो आहे फायनली. तर आत्ता 11 वाजलेत, फायनली 11 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी इथं पोचलेलो आहे. तर आता मंदिराकडे आपण थोड्या वेळात जाऊया, कारण का आत्ता 11 वाजलेत, कारण का 2ची पालखी आहे. तरी आपण 1 वाजेपर्यंत आपण मंदिरात जाऊया, म्हणजे आपल्याला पालखीचा व्ह्यू भेटेल, पूर्णपणे पालखीचा व्ह्यू भेटेल. आता आपण ज्या शूटसाठी आलो इथे, तर तो बघू शकता तो नाव आहे, तो आपल्याला नाव शूट करायचं पूर्ण. आणि बघू शकता तो मंदिर आहे चंदिकाचा. तर आपण ड्रोन फुटेज काढूया आणि मग थोडा नाश्ता वगैरे करायला बाहेर जाऊया, आणि नाहीतर पॉसिबल झाला तर मंदिरात जाऊया आणि तुम्हाला मंदिराचा मी पूर्ण व्ह्यू दाखवतो. त्याच्यापेक्षा पहिले तुम्ही या व्ह्यू बघून घ्या. चला आता ड्रोन शॉट बघा आई चंदिकाचे नावाचे. मी ड्रोन असेंबलिंग केलेलं आहे पूर्ण. तर आता मी फ्लाय टेकअप करण्याच्या याच्यामध्ये आहे. तर बघू शकता मी आता ॲक्टिव्ह वगैरे करतो, इथे दिसतच असेल. तर मी ॲक्टिव्ह वगैरे करतो ना, पटापट ड्रोन शॉट घेतो, कारण का ऊन पण खूप झालेलं आहे. तर बघू शकता टाईम पण खूप झालेला आहे. तर चला पटापट व्ह्यू एन्जॉय करा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केला तर पटापट लाईक सबस्क्राईब करा आणि राहा कंटिन्यू. चला राहूया टेकऑफसाठी.
अपार कीर्ती तुझी थोरवी अगाध महिमा शक्तीचा. अपार कीर्ती तुझी थोरवी अगाध महिमा शक्तीचा. जगदंबा दाखवी मार्ग मुक्तीचा नवरस भक्तीचा. सवे गणपती महिषासुर मर्दिनी शोभते कालिका. सवे गणपती महिषासुर मर्दिनी शोभते कालिका. मासोळी डोंगर कुशीत वसली कुलस्वामिनी अंबिका. Aai Chandika Aai Chandika Juchandra गावा तुझा विसावा. आई माऊली चंडिका Aai Chandika Aai Chandika Juchandra गावा तुझा विसावा. आई माऊली चंडिका.
अरे 2 वाजेपर्यंत टाइमपास करायचा होता म्हणून आलो मी बीचवरती टाइमपास करायला. तर आता आपण 2 वाजेपर्यंत टाइमपास करूया, गोला वगैरे खाऊया आणि मग आपण जाऊया पालखीला. तर खूप टाईम होता म्हणून मी आलो.
बीचवरती. तर इथं कसं थंड थंड हवा, मस्त थंड थंड हव्यामध्ये मस्त रील, आपला जो पेंडिंग डाटा आहे तो एडिट करायचा, जर मोबाईल पण हीट नाही होणार आणि पटापट काम करायचं आणि निघायचं पालखीला आरामात आपला. आता आता टाइमपास करा आणि मजा बघत. आता तुम्हाला थोडेफार इथले सिनेमॅटिक देतो. तर चला, मोला खाऊन घेऊ.
अपार कीर्ती तुझी थोरवी, अगाध महिमा शक्तीचा. अपार कीर्ती तुझी थोरवी, अगाध महिमा शक्तीचा. जगदंबा दाखवी मार्ग मुक्तीचा, नवरस भक्तीचा. सवे गणपती महिषासुर मर्दिनी शोभते कालिका. सवे गणपती महिषासुर मर्दिनी शोभते कालिका. मासोळी डोंगर कुशीत वसली कुलस्वामिनी अंबिका. Aai Chandika, Aai Chandika, Juchandra गावा तुझा विसावा. आई माऊली चंडिका, आई.
ते बघू शकता आपला ड्रोन, नवीन नवीन ऑपरेटर, नवीन ऑपरेटर शिकतोय अजून. तर रिक्स आहे तर रिक्स आहे. बघू शकता तो ड्रोन आहे, तर ऑपरेट करतोय. तर चला राहूया ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आणि जास्त म्युझिकल व्हिडिओ येतात म्हणून मी जास्त काही शूट वगैरे नाही करत. प्रकारे बेकार गर्दी आले, बेकार. बघू शकता. आता जाऊया आपण वरती.
जावायचा का मानवी हक्क नाही तुम्हाला? नाचायचा जवळ नाचा, मी येणार नाही. त्या असला जावायचा का माणूस त्या असला तर नाही. अरे ओय, जा सांगितलं तर लगेच दिली. अरे जावायचा का मानवी हक्क नाही, जावायचा का माणूस ठेविला नाही.
अशा प्रकारे तुम्ही बघितलंच असेल, आपण नाटक बघायला गेलो तर तिथं आपलं नाटक संपलं 4:30 वाजता सकाळी. तर मी एवढा काही शूट केला नाही, कारण का झोप पण खूप होती. तर अशा प्रकारे मी ते जास्त काही शूट केलं नाही आणि गर्दी पण खूप होती. तर त्या कारणामुळे मी जास्त काही शूट केला नाही, कारण का खूप म्हणजे ड्रोन वगैरे एवढ्या पब्लिकमध्ये जर करायचं म्हटलं तर खूप रिस्की होतं. तर त्याच्यामुळे मी काही जास्त शूट केला नाही. तर हा ब्लॉग आपण इथंच एंड करतो आहे. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला सांगा या ब्लॉगमध्ये ड्रोन शॉट कसे होते. जर तुम्हाला ड्रोन शॉट आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्याला खूप सपोर्ट द्या. आपला हा न्यू चॅनल आहे, तर या चॅनलला नक्कीच सपोर्ट झाला पाहिजे. तर पुढचा येणारा ब्लॉग लवकरच येतोय, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. या कारणाने तुम्हाला जी नवीन येणारी व्हिडिओ असेल ती तुमच्यापर्यंत लगेच पोचेल. आणि चला मग हा ब्लॉग इथेच एंड करूया. धन्यवाद तुम्ही हा ब्लॉग पाहिल्याबद्दल. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, see you.